नमस्कार. येत्या 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्र आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. त्यातला एक जरी उपाय केला तरी तुमच्या 100 समस्यांचे निराकरण होणार आहे. फक्त महादेवांवर श्रद्धा हवी. 144 वर्षांनी हा महासंयोग होतोय, त्याचा फायदा घेऊन तुम्ही हे उपाय जरूर करा. त्याआधी मी तुम्हाला त्या दिवशीचे मुहूर्त सांगणार आहे, म्हणजे त्या काळात तुम्ही पूजा वगैरे करू शकता. तर त्या दिवशी 26 फेब्रुवारी 2025 बुधवार येतोय. त्या दिवशी ब्रह्ममुहूर्त आहे सकाळी 5:16 ते 6:04 सकाळी. सूर्योदय 6:53 होतोय, सूर्यास्त 6:25 होतोय संध्याकाळी. शिवयोग रात्र 11:41 पर्यंत आहे. त्याच्यानंतर सिद्धयोग चालू होतोय. अमृतकाल हा सकाळी 6:02 6:02 ते 7:31 आहे सकाळी. आणि भद्रा सकाळी 11:08 ते रात्री 10:05 पर्यंत आहे. तर शिवरात्रीच्या पूजेचे शुभ मुहूर्त मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या प्रहरी तुम्ही पूजा संध्याकाळी 6:19 ते 9:26 करू शकता. दुसऱ्या प्रहाराची पूजा तुम्ही रात्री 9:26 ते मध्यरात्री 12:34 पर्यंत करू शकता. तृतीय प्रहराची पूजा रात्री 12:34 ते सकाळी 3:41 करू शकता. आणि चौथ्या प्रहाराची पूजा सकाळी 3:41 ते सकाळी 6:48 करू शकता. प्रदोषकाल मुहूर्त हा संध्याकाळी 5:40 ते 7:10 आहे. निशिताकाल मुहूर्त हा रात्री 12:09 ते 12:59 पर्यंत आहे. आणि शिवरात्री व्रत पारणा मुहूर्त 27 फेब्रुवारी गुरुवारी सकाळी 6:53 ते सकाळी 8:54 असेल. आता आपण बघणार आहोत की मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, त्या दिवशी तुम्हाला काय केलं पाहिजे आणि त्यातला एक जरी उपाय केला तरी तुम्हाला महादेवांचे आशीर्वाद नक्कीच मिळणार आहेत, मात्र त्यासाठी श्रद्धा हवी. तर आता समजा तुम्हाला धनाची कमतरता असेल, धनासंबंधी काही प्रश्न असतील किंवा धन कमी पडत असेल किंवा पैशाची कमतरता असेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी स्नान पूजा वगैरे करून उसाच्या रसानी पूजेच्या आधी भगवान शंकरांना अभिषेक करायचा आहे. त्यासाठी उसाच्या रसाने अभिषेक करायचा आहे आणि त्यावेळेस ओम श्री महालक्ष्मी नमः हा जप तुम्ही करायचा आहे. आणि तुम्ही त्याच वेळेस नंदीच्या कानात सुद्धा आपली इच्छा सांगू शकता. प्रत्येक शिवमंदिरात नंदीच्या कानात तुम्हाला दिसत असेल, काही लोक सांगतायत. तर जेव्हा पार्वतीला शंकराशी विवाह करायचा होता तेव्हा सुद्धा तिने नंदीला सांगितले होते, महादेवांना सांगितले नव्हते, आधी नंदीच्या कानात सांगितले होते. आणि त्यामुळे नंदीच्या कानात आपली इच्छा बोलून दाखवा, ती नक्कीच पूर्ण होईल. दुसरं असं आहे की जर तुम्हाला तुमच्या आरोग्याच्या तक्रारी असतील, स्वास्थ्याच्या तक्रारी असतील, तर तुम्हाला सारखे दवाखान्यात जायला लागत असेल किंवा सारखाच आरोग्याविषयी प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही डाळिंबाच्या रसाने अभिषेक करा शंकराच्या पिंडीवर आणि शंकराला प्रार्थना करा की माझं आयुष्य वाढू दे, मला या रोगांपासून मुक्ती दे. समजा एखादा व्यक्ती खूप आजारी असेल, तो घरी झोपून असेल, त्याला देवळात जाता येत नसेल, तर तुम्ही त्याच्या वतीने जाऊन त्यांच्या नावाने तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालते. आणि त्यावेळेस तुम्ही ओम हौम जूम सहा असा मंत्र 108 वेळा म्हणा. तिसरं आहे की जर समजा तुमचं कर्ज खूप वाढलंय, म्हणजे तुम्हाला कर्जमुक्ती हवी आहे, तर तुम्ही मधाने अभिषेक करा शंकराच्या पिंडीवर. मध थोडा भांड्यात काढून घ्या आणि ती पातळ धार अशी शंकराच्या पिंडीवर ओम नमः शिवाय म्हणत तुम्ही सोडू शकता. त्याच्यानंतर विशेष मनोकामना तुमची काही असेल किंवा तुम्हाला घर घ्यायचंय, गाडी घ्यायची आहे, भौतिक सुख असेल किंवा कुठं पैसे अडकलेत ते पैसे परत म्हणजे मिळवायचे असतील तर तुम्ही अत्तराने अभिषेक करा शंकराच्या पिंडीवर आणि ध्यान करा आणि संपूर्ण श्रद्धाभावाने हे तुम्ही करा, तर तुम्हाला नक्कीच महादेवाचा आशीर्वाद मिळेल. आणि तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः हा जप सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही पाचवी गोष्ट म्हणजे विवाह जमण्यासाठी जर तुमचे अडथळे येत असतील किंवा विवाह ठरत नसेल किंवा वेळ लागत असेल तर तुम्ही रुद्राक्ष पाण्यात टाकून महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करा. अशा पद्धतीने हे 5 पैकी एक जरी तुम्ही उपाय या दिवशी केलात तरी तुम्हाला, आणि ते अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने करा, त्यामुळे तुम्हाला अत्यंत ह्याची चांगली फळे मिळतील आणि महादेवांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. धन्यवाद.